रामराम मंडळी, दोन हजार चोवीस सालची आषाढवारी मी तुमच्यासमोर अगदी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आषाढी वारी सुरू होण्यापूर्वी श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर आळंदी व श्री तुकाराम महाराज संस्थान देहू यांच्याद्वारे पालखी सोहळ्याच्या दिनक्रमाचे वेळापत्रक जाहीर केले जाते. या वेळापत्रकामध्ये तिथी, दिनांक, वार, पालखीचे निघण्याचे ठिकाण, सकाळच्या विसाव्याचे ठिकाण, दुपारचं भोजन करण्याचं ठिकाण, दुपारच्या विसाव्याचं ठिकाण व रात्रीच्या मुक्कामाचं ठिकाण नमूद केलेले असते. संपूर्ण वारी त्या वेळापत्रकानुसारच पंढरपूरकडे पुढे पुढे सरकत असते. दरवर्षीप्रमाणे ज्येष्ठ कृष्ण अष्टमी ह्या तिथीला म्हणजे दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान झाले. पालखी मंदिराबाहेर आल्यावर नगर प्रदक्षिणा केली गेली. त्यानंतर पालखीचा मुक्काम आजोळी म्हणजे गांधीवाड्यामध्ये होता.
माऊली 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 ज्ञानेश्वर महाराज की.
सकाळी माऊलींची पालखी गांधीवाड्यातून बाहेर निघून इंद्रायणी नदीचा सेतू पार करून थोरल्या पादुका मंदिराजवळ सकाळच्या विसाव्यासाठी थांबली व तिथे आरती झाली. वाटेत माऊलींच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळ्या घातल्या होत्या. विश्रांतवाडीच्या चौकात तर खूप मोठी रांगोळी काढण्यात आली होती. पुण्यात आज माऊलींचा मुक्काम भवानी पेठेतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहे, तर तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम पुण्यातील नानापेठ येथील निवडुंग्या विठ्ठल मंदिरामध्ये आहे. संत विचार प्रबोधिनी ह्या दिंडीतून मी पंढरपूर वारी करणार असल्याने पुण्यातील गुप्ते मंगल कार्यालयापासून मी या दिंडीमध्ये सहभागी झालो. त्या दिवशीच्या सर्व कार्यक्रमांची सांगता दीपक भाऊ मानकर यांनी पसायदानाने केली.
येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो आहोई दान पसाओ येणे वरे ज्ञानदेव किया जाना. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु तुकाराम.
सकाळी दिंडीतील सहभागी सर्वजण पुण्याहून सासवडला जायला निघालो. वाटेत दगडूशेठ हलवाईचं मंदिर, काल जिथे संत तुकाराम महाराज व माऊलींच्या पादुकांचा मुक्काम होता त्या मार्गाने चालत आम्ही पुढे जात होतो.
माऊली आले की इथं पहिले इथं उतरतात. कोणाला माहिती आहे, कोणाला माहिती नाही, त्याकरता माहिती देतो.
पुण्याच्या पेठेतील गल्लीबोळातून चालत चालत हडपसर रस्त्याने जाणाऱ्या वारकऱ्यांच्या सागरामध्ये आम्ही मिसळून गेलो. आळंदी ते हडपसर या मार्गावरती भरपूर स्वयंसेवी संघटना आपल्याला पाहायला मिळतील, ज्या वारीतील वारकऱ्यांना मोफत फळ वाटप करत असतात. बिस्किटांचे पुडे, राजगिरा लाडू, चहा, पाण्याच्या बाटल्या, पोहे, चिवडा, लाडू यांचं वाटप करत असतात. वारीत काही जण मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी शिक्षणातून रोजगार उपलब्ध करण्याबाबत जनजागृती करत असतात.
नमस्कार, मी विश्वास सावंत, श्री नामदेवराव सूर्यवंशी I T I Parvati अ, येथे प्राचार्य म्हणून काम करतो आहे. तर आमच्या इथं I T I आहे, श्री नामदेवराव सूर्यवंशी I T I. त्या I T आयमध्ये आमच्या इथं पाच ट्रेड आहेत. अ, वेल्डर, डिझेल मेकॅनिक एक वर्षाचे ट्रेड, त्यानंतर मोटर मेकॅनिक, इलेक्ट्रिशियन आणि फिटर हे दोन वर्षाचे ट्रेड. तर हा जो आमचं जे ब्रीद वाक्य आहे, इथं तुम्ही पाहू शकता, दहावीनंतर काय हमखास रोजगार उपलब्ध होणारे क्षेत्र म्हणजे I T I. तर कमी कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना पायावरती उभं करण्याचं कार्य आम्ही एकोणीसशे नव्याण्णवपासून करत आहोत आणि सध्या कौशल्याला मार्केटमध्ये खूप मागणी आहे. आमच्या इथं शंभर टक्के प्लेसमेंट आहे. कुठलाही विद्यार्थी घरी बसलेला नाही आहे. कमी वेळात तो स्वतःच्या पायावर उभा राहतो आणि अ, व्यवस्थित सेटल होतो.
पुणे सासवड हा टप्पा चालून गेल्यावर वारकऱ्यांचे पाय दुखतील म्हणून तेलाच्या बाटल्यांचे वाटप काही स्त्रिया करत होत्या. वारीत कोणी त्रिशूल डमरू घेऊन चालत होते तर कोणी डोक्यावरती शंकराची पिंडी घेऊन वाटचाल करत होते. वारीत कुठे शंखनाद व तुतारी वादन होत होते तर काही ठिकाणी ज्ञानोबा तुकोबाचा गजर चालू होता.
अनेक ठिकाणी माऊलींचं स्वागत जल्लोषात होत होतं. हडपसर येथे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी व तुकाराम महाराजांची पालखी सकाळी विसाव्यासाठी थांबते. इथूनच तुकाराम महाराजांची पालखी लोणी काळभोर मार्गे पंढरपूरला रवाना होते, तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवड मार्गे पंढरपूरला रवाना होते. माऊलींचा रथ हडपसरहून पुढे फुरसुंगीवरून वडकीनाला येथे येतो तेव्हा आजूबाजूच्या गावातील शेतकरी त्यांच्याकडील खिल्लारी बैलांच्या जोड्या माऊलींचा रथ ओढण्यासाठी घेऊन येतात. तिथे माऊलींच्या रथाला बैलजोड्या जोडल्या जातात व नंतर दिवे घाटाचा रस्ता सुरू होतो. वारकऱ्यांचा पांढऱ्या रंगाचा पोशाख असल्याने संपूर्ण दिवेघाट पांढऱ्या रंगाने भरून जातो. घाटातील डोंगर वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून जातात.
विठूचा गजर करत अभंग म्हणत वारकरी न थकता दिवेघाट चढत असतात.
माझ्या हातात काठी चाललो विठ्ठलाच्या भेटी. माझ्या हातात काठी चाललो विठ्ठलाच्या भेटी. माझ्या.
घाटाच्या पायथ्यापासून ते अगदी घाटमाथ्यापर्यंत सर्वत्र आपल्याला पुढे पुढे चालणारे वारकरीच दिसतात. ह्या घाटातून पाचपेक्षा जास्त बैलजोड्या माऊलींचा रथ ओढत नेतानाचं दृश्य आपल्या डोळ्याचं मात्र पारणंच फेडतं. झेंडेवाडीच्या विठोबाचे दर्शन झाले की दिवेघाट संपल्याचा आपल्याला संकेत मिळतो आणि सर्व वारकरी सासवडकडे रवाना होतात. सासवडला जिथे माऊलींचा मुक्काम असतो तो भाग व आजूबाजूचा परिसर विद्युत रोषणाईने झगमगून जातो. सासवडवरून माऊलींची पालखी जेव्हा जेजुरी गडाजवळ येते तेव्हा जेजुरीकर भंडाऱ्याची उधळण करत मोठ्या जल्लोषात माऊलींचे स्वागत करतात. भंडाऱ्याची उधळण केल्यामुळे संपूर्ण परिसर सोन्यासारखा दिसतो, त्यामुळे हा क्षण अनुभवायचा असतो. जेजुरी ते वाल्हे हे अंतर खूप कमी असून काही भागात तर फक्त टेकड्या दिसून येतात. या भागात पाऊस पडून गेला असेल तर सर्व टेकड्या हिरव्या दिसतात व सर्वत्र हवा खेळती असते. वारकरीसुद्धा या टेकड्यांवरती त्यांचे कपडे वाळत घालतात, त्यामुळे सर्व परिसर रंगीबेरंगी दिसून येतो. वारीमध्ये चालत असताना केवळ टाळ मृदुंगाचे आवाज, भजनं व वारकऱ्यांचेच दर्शन होत असते. पण कधीतरी रेल्वे गाड्यांचे कर्णे, लोकलचं दर्शनसुद्धा सुखावून जातं. वाल्हे गावात वाल्मिकी ऋषींची समाधी असून दुपारीच माऊलींची पालखी वाल्हे गावी पोचते.
वाल्ह्यावरून नीरा गावी जात असताना वाटेत पाऊस आला तेव्हा वारीत उपयुक्त ठरणारा कागद सर्वांनी डोक्यावर घालून आपापली वाटचाल चालूच ठेवली. नीरा नदीवरती माऊलींच्या पादुकांचं स्नान हा सोहळा सुद्धा पाहण्यासारखा असतो.
राम कृष्ण गीती गातो, राम कृष्ण गीती गातो, टाळा चुपळ्या वाजवितो, टाळा चुपळ्या वाजवितो, छंदे आपुलिया नाचतो, छंदे आपुलिया नाचतो.
आषाढवारी दोन हजार चोवीस अंतर्गत आळंदी ते नीरा ह्या टप्प्यावरती बनवलेली चित्रफीत तुम्ही संपूर्णपणे बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भारत माता की वंदे वंदे वंदे.